हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आजचा विषय आहे, आपण प्रेम मोजू शकतो का हो? हं? आपण मोजू शकत नाही. पैसे मोजू शकतो, तसं प्रेम आपण मोजू शकतो का? नाही. कित्येक वेळेला हल्लीचे मुला मुलींना बोलताना आपण ऐकतो, हं? म्हणतो, अहो तिचं किंवा त्याचं कोणाचंही आईवडिलांवर एवढं प्रेम आहे, मित्रांवर प्रेम आहे, भावावर एवढं प्रेम आहे, त्याच्यातला तो एक टक्का सुद्धा माझ्यावर प्रेम करत नाही, मग मी कशाला त्याच्याबरोबर राहू किंवा तिच्याबरोबर, what ever it is. असं बोलताना तुम्ही ऐकलं असाल. अहो, असं प्रेमात टक्केना प्रेम मोजू शकतो का आपण? तर काही आपले बँकेतले पैसे आहेत का? ओके, माझे कंप्लीट पैसेमधला दहा टक्के अमुकेला, वीस टक्के ह्याला द्या, तीस टक्के त्याला द्या म्हणून हे काही आपण मेजर करू शकतो का आपण? मला तर वाटते प्रेम आपण बिलकुल मोजू शकत नाही. कित्येक वेळेला मुली किंवा मुलं कोणी म्हणतात, बाकीचे वर प्रेम करतो हां, पण माझ्यावर एवढं प्रेम नाही. आता हा हे प्रेम कसं तुम्ही मोजता हो? कित्येक वेळेला हे डेमॉन्स्ट्रेट करता येत नाही, दाखवता येत नाही. आता कितीतरी लोक बघा, नवरा कुठेतरी आर्मीत म्हणा आहेत म्हणा, बॉर्डरवर असतो, बायको मुलांना घेऊन गावी असते, त्यांचं प्रेम नसते एकमेकांवर असते. ते काही रोज म्हणतात का I love you अमुक तमुक वगैरे? नाही आहे. हे प्रेम म्हणजे एक ही बिलीफ असते. आपल्याला माहीत आहे त्याचं आपल्यावर प्रेम आहे किंवा तिचं आपल्यावर प्रेम आहे, ह्याचं तुम्ही कधी हिशोब देऊ शकत नाही. कित्येक वेळेला का नाही, इवन असं असते, नवरा बायको एकमेकांबद्दल एकमेकांशी सुद्धा कधी विशेष बोलत नसतात, तरी त्यांचं प्रेम एकमेकांबद्दल अफाट आहे.
असं सुद्धा तुम्ही बघितलं असाल. किंवा कित्येक वेळेला हे सुद्धा मुली किंवा मुलांनी म्हणताना ऐकले, अहो त्याचं का नाही कुत्रेवर प्रेम आहे, मांजरावर प्रेम करतो, पण माझ्यावर पण प्रेमच नाहीये त्याचं. अहो तुम्ही असं का म्हणता? उलट तो मांजरावर प्रेम करतो, कुत्रेवर प्रेम करतो, म्हणजे तो त्याचा स्वभाव तुम्ही समजून घ्या ना. It is a virtue, plus point. आणि तुम्हाला काही दिसते का तो तुमच्यावर प्रेम करत नाही म्हणून? हे दिसण्याचं हे आहे का, गोष्ट आहे का प्रेम म्हणायचं? तर त्याचा वर्च्यू आहे हे समजा ना. हां, त्याचा स्वभाव आहे, केवढा प्रेमळ आहे तो, म्हणजे त्याचं प्रमाण. आणि काय होते माहिती का बाळांनो, सगळ्यांना सगळ्या गोष्टी बोलून दाखवता येत नाही. आपल्याला दुसरेवर प्रेम असलं तरी आपण तर अगदी बोलूनच दाखवायला पाहिजे किंवा बोलून दाखवता येतच नाहीये, हे आपण समजून घ्यायचं असते. हा विश्वास आहे, त्यामुळे एकमेकांवर विश्वास ठेवा. तुमचे कृतीतनं कधी कधी हे कृतीतनं आपोआप तुम्हाला कळत जाईल, पण ह्याला जरा वेळ द्यावी लागते. मॅगीगत लगेच दोन मिनिटांना नाही. अहो आज लग्न झालं, दोन दिवसांना सोडून येतात मुली. आता काय म्हणायचं ह्याला, एवढेच कळते ते ना त्याचं माझ्यावर प्रेम नाहीये म्हणून. हे काही दोन दिवसांना दोन दिवसात कळायची गोष्ट आहे का? किंवा तोंडी तुम्हाला कोणी म्हटला सहसा प्रेमी लोक बोलतात तसं, मी तुझ्यावर ह्याच्यापेक्षा जास्त प्रेम करतो, त्याच्यापेक्षा जास्त प्रेम करतो, आणि तुम्हाला खरं वाटते. खरं प्रेम कधी दिसते? कृतीतनं दिसते. तुम्ही किंग लिअर शेक्सपियरचं नाटक वाचले ना, त्यात काय असते, तिला त्याला तीन मुली असतात, गोनेरिल, रिगन आणि कॉर्डेलिया. तो त्याची संपत्ती तिघी नाही, प्रेमा, त्यांचे प्रेमा प्रकारे वाटून द्यायची ठरवतो. हे बघा, ह्या गोष्टीतनं आपण काय शिकू शकतो. नाटक मोठं आहे, तुम्ही वाचू शकता, you will enjoy it. त्यामुळे तो प्रत्येकीला बोलवतो. आधी थोरलीला गोनेरीला बोलवतो, तू किती माझ्यावर प्रेम करतीस? ती म्हणतीये माझे जीवापेक्षा जास्त बाबा मी तुमच्यावर प्रेम करते, अमुक तमुक सगळं एवढं हे करते. नंतर रिगनला बोलवतो. ती म्हणते माझे डोळेपेक्षा जास्त मी तुमच्यावर प्रेम करते, असं सगळं बोलते. आणि नंतर तिसरीला, ती तिसरी खूप शहाणी असते कोर्डेलिया, कोर्डेलियाला बोलवतो. कोर्डेलियाला विचारतो. कोर्डेलिया म्हणते, बाबा एका मुलीनं तिचे वडिलांवर केवढं प्रेम करावं तेवढं मी तुमच्यावर प्रेम करते, जराही जास्त पण नाहीये, जरा कमी पण नाहीये, असं ती म्हणतीये. राजाला राग येतो. पहिल्या दोघी माहीत आहे सगळं काही फ्लॅटरी केलेली असते, जीवापेक्षा जास्त माझे डोळ्यांपेक्षा जास्त अमुक तमुक. त्याला राग येतो, तो तिला हकलून देतो, तिला काहीही देत नाही. ह्या दोघींना सगळं आपली एस्टेट, आपलं राज्य, संपत्ती सगळं वाटून देतो. मग दिवस जातात तसं काय होते, ह्या दोघी हळूहळू त्याचे अंगरक्षक काढून घेतात, हे करतात, त्याला जेवायला खायला देत नाही. मग तो वेडापिसा होतो आणि जंगलातनं फिरत असतो. वारा येतो, पाऊस येतो, वादळ येते. असं तर नाटकाचं ओपनिंग आहे. तो ते वादळात, ते पावसात तो केस सगळे असे हे झालेले, वेडापिसा होऊन फिरत असतो. हे कोणतरी येऊन कोर्डेलियाला सांगते. कोर्डेलिया लगेच आपल्या सैनिकांना पाठवतीये, वडिलांना घेऊन येतीये, त्याला स्वच्छ आंघोळ घालतीये, चांगले नवे कपडे घालतीये, खाऊ पिऊ घालतीये, औषध पाणी करतीये. तेव्हा किंग लिअरला कळते हिनं सांगितलेलं बरोबर आहे. किंग लिअर तिला म्हणतो पण तू काय हे सगळं करतेस, खरं तर मी तुला काहीही दिलं नाही, सगळी संपत्ती मी तुझे दोन बहिणींना वाटून दिली, तुला काही दिलं नाही, तरी तू का मला एवढं सगळं. तेव्हा ती म्हणाली, म्हणतीये बाबा त्या दिवशी बोललेलं वाक्य मी म्हणतीये, तुम्ही माझे वडील आहात, एका मुलीनं वडिलांवर किती प्रेम करावं तेवढं मी कायम प्रेम करत राहणार, जराही कमी पण नाहीये, जास्त पण नाहीये. हे मला काय सांगायचं आहे, नुसतं कोणी तुम्हाला अमुक करतो तमुक करतो, माझं जीवापेक्षा जास्त प्रेम आहे, तुझ्यासाठी जीव देईन, हे एक अगदी प्रेमकथेतला हेतला सिनेमातलं वाक्य आहे, तुझ्यासाठी मी जीव द्यायला तयार आहे. हा, ही फक्त वाक्यच असतात, तो खरं असते का हे? हे खरं नसते कित्येक वेळेला, त्यामुळे किंवा बरेच वेळेला हे बरं खरं नसते. त्यामुळे हे प्रेम हे एक बिलीफ आहे, आपल्याला आतनं तर माहीत असायला पाहिजे, एकमेकांबद्दल विश्वास पाहिजे. आणि हे कधी प्रेम आपण असं मोजू शकत नाही.
किंवा तो आईवरच जास्त प्रेम करतो, माझ्यावर त्याचं प्रेमच नाही आहे, असं आहे का? तो आईवरही प्रेम करेल, आई म्हणून आईवर प्रेम करेल, तुमच्यावर बायको म्हणून तुमच्यावरही प्रेम करेल ना. त्यामुळे तुम्ही प्रेम हे गोष्ट कधीच मोजू शकत नाही, कधी मोजू शकत नाही. तुम्ही असं म्हणू शकत नाही त्याच्यावर जास्त प्रेम करतो, माझ्यावर कमी करतो, नाहीये. तसं आपण प्रेम मोजताच येत नाही. कित्येक वेळेला एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्सचं बोलायला आपण गेलो तर तर बरोबर म्हणत नाही मी, तर चूकच आहे कधी. हां, कधी कधी मुली म्हणतात किंवा मुलं पण म्हणतात, हो तो कसला आहे, माझ्यासारखं देखणा नाहीये, अमुक आहे तमुक आहे, तरी काय तिचं प्रेम त्याच्यावर, असं मुलं म्हणतात. अहो, किंवा मुली म्हणतात, अहो मी एवढी सुंदर आहे, एवढी देखणी आहे, सर्व गुणसंपन्न आहे, एवढं असूनही तो त्या पोरीवर प्रेम करतो, तिच्यावर त्याचा जीव आहे. इथे का नाही ते प्रेम कशासाठी करतात किंवा काय हे तुम्ही सांगू शकत नाही. म्हणजे हे दुसऱ्याला आपण सांगूच शकत नाही. आणि हे सगळं म्हटलं तरी आता कवी म्हणतात my love is like a red red rose, हे सगळं बोलायच्या भावना असतात. आपण प्रेम कधी मोजू शकत नाही किंवा त्याच्यावर जास्त करतो तिच्यावर जास्त करतो असं काही नाहीये. प्रेमाला मोजमाप नाहीये, तर समजून घ्यायचं असते, ती विश्वासाची गोष्ट असते. आणि लोणचं कसं जुनं होते तसं मुरत जाते, प्रेम सुद्धा तुमचं दिवस जातात, काळ जातो तसं जास्त जास्त मुरत जाते. त्यामुळे बाळांनो एकमेकांना समजून घ्या आणि गोडी गुलाबीनं राहत जावा. अच्छा, have a good day.